इयत्ता दुसरी, विषय खेळू करू शिकू एक, गरजाधिष्ठित उपक्रम, त्यामधील एक पॉईंट दोन दिनविशेष. बघा, आता या चित्राचे आपण निरीक्षण करूया. या चित्रामध्ये प्रभात फेरी निघालेली दिसत आहे आणि मुलाच्या हातामध्ये एक बोर्ड दिसत आहे. त्या बोर्डवर लिहिलेलं आहे, झाडे लावा झाडे जगवा. आणि मुलींच्या हातात देखील रोपटे दिसत आहे. म्हणजेच हा पर्यावरण दिन हे साजरा करत असले पाहिजे, कारण मुलं हातामध्ये रोपटे घेतलेले आहे आणि बोर्ड सुद्धा तसाच लिहिलेला आहे. आणि हे मुले घोषणा देत आहेत. खाली लिहिलेलं आहे बघा, एक दोन तीन चार झाडे लावा फार फार, पाच सहा सात आठ करू भूमीची हिरवी पाट. या घोषणावरून सुद्धा हे पर्यावरण दिन या शाळेमध्ये साजरा करत आहेत. माझी कृती. बघा, आता इथे काही कोणकोणते दिनविशेष साजरे केले जातात ते लिहिलेले आहेत. अकरा एप्रिल महात्मा फुले जयंती, पाच सप्टेंबर शिक्षक दिन, दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती, चौदा नोव्हेंबर बाल दिन. आणि मग ज्या रिकाम्या चौकटी दिसत आहेत त्या चौकटीमध्ये तुमच्या शाळेमध्ये कोणकोणते दिनविशेष साजरे केले जातात ते आता लिहायचे आहे. तीन जानेवारी बालिका दिन, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि एक मे महाराष्ट्र दिन. हे दिनविशेष दिन आपण शाळेमध्ये साजरे करतो. तर बालमित्रांनो, तुम्ही तुमच्या शाळेमध्ये अजून कोणकोणते दिनविशेष साजरे करतात ते इथे लिहायचे आहे.